शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लाईव्ह 10 ताज्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांकडून बँकांची सक्तीने कर्जवसुली सुरू. तालुका विधी सेवा प्राधिकरणाद्वारे बजावल्या नोटीस. शेतकरी संकटात. थकीत कर्जाबाबत स्टेट बँकेने दिलेले कोणतीही नोटीस आजपर्यंत कर्जदार शेतकऱ्यांनी नोटीस नाकारली नसताना यावेळी नोटीस देताना त्यांचा फोटो देखील काढण्यात आला आहे. याकडे शासनाने लक्ष द्यावे असे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. राज्यात अवकाळीचा कहर सुरू, शेतकरी चिंताग्रस्त, फळे उद्ध्वस्त, फळबागेंचेही अतोनात मोठे नुकसान, पंचनामे सुरू आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी पंतप्रधान मोदी आवास घरकुल योजना सुरू केली. या योजनेत 2023-24 आर्थिक वर्ष ते 2025-26 म्हणजे या वर्षापर्यंत या आर्थिक वर्षात एकूण 10 लाख घरे बांधली जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेच्या 2.5 लाख लाभार्थ्यांना 375 कोटी रुपयांचा पहिला हप्ता हस्तांतरित केला आहे. पहिला हप्ता 15,000 रुपये खात्यात जमा झाले असतील. या ठिकाणी बघू शकतात, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये केंद्र सरकारने मंजूर केलेल्या हमीभाव व्यतिरिक्त नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमिनी धोरणानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळावा, 2017च्या यादीतील शेतकऱ्यांना सन्मान योजनेचा लाभ मिळावा, थीम्स म्हणजेच की फुलकीड आळी आणि त्याबरोबर कोळे रोगामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन लक्ष वेधले आहे. जिल्ह्यातील कार्यालयासमोर लक्षणीय धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला. जिल्ह्यातील आंबा व काजू पीक घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना अद्यापही कर्जमाफी मिळालेली नाही. यासाठी त्यांनी आज पुन्हा जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन त्यांचे लक्ष वेधले. ही अपडेट आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. ज्या शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले अशा पीक विमाधारक शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत पीक विमा कार्यालय किंवा पीक विमा कार्यालयाच्या टोल फ्री क्रमांकावर माहिती देत आपल्या नावाची नोंद करावी असे आवाहन करण्यात आले आहे. 11,032 इतक्या शेतकऱ्यांचे केळी पीक विमा प्रस्ताव दाखल करण्यात आलेले असून त्यापैकी 8,190 शेतकऱ्यांनी तालुकास्तरीय समितीकडे अपील दाखल करण्यात आले होते. त्यापैकी 6,686 अपील पात्र झाले आहेत. अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील.
सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करा अशी मागणी अजित पवार यांच्याकडे करण्यात आली. अजित पवार यांनी यावर उत्तर देताना सांगितले, सकारात्मक तोडगा काढण्यात येईल. नवीन पाणी योजनेस तब्बल 4 वर्षानंतर शासनाने मंजुरी दिली आहे. 61 किलोमीटर पाईपलाईन टाकण्यात येणार. अपडेट आहे भुसावळ येथील रावेर तालुका येथील अपडेट. केसरी व पिवळ्या राशन कार्ड धारकांच्या घरात जन्मलेल्या मुलीकरिता शासनाने यापूर्वी शिवकन्या, नंतर माझी कन्या भाग्यश्री या योजनेचे नामकरण केले होते आणि आता या योजनेचे लेक लाडकी असे नवीन नामकरण करण्यात आले आहे. केंद्र सरकारमध्ये महाराष्ट्रातलेच नेते कृषी मंत्री असताना केंद्रातून विदर्भाच्या शेतकऱ्यांचे पॅकेज जाहीर व्हायचे, पण ते मधल्यामध्येच लुटायचे काम या ठिकाणी करण्यात येत होते. शेतकऱ्यांच्या हातात काही मिळालेच नाही, अशा परखड शब्दामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल यवतमाळमधून शरद पवारांवर हल्लाबोल केला. राष्ट्रवादी अजित पवार गटाला धक्का, लोणावळ्यात 125 पदाधिकाऱ्यांचा सामूहिक राजीनामा.